चारचाकी वाहनात गावठी कट्टा आणि कोयता आणि चॉपर घेऊन फिरणाऱ्यास गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी यांना मिळालेल्या माहितीने दुल्ली उर्फ मिलिंद मनोहर भालेराव हा रेणुका सोसायटी, वडाळा नाका, नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने गुंडाविरोधी पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून चारचाकी कार, देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतूस, लोखंडी कोयता, एक चॉपर असा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करीत त्याच्या विरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीत मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, प्रवीण चव्हाण, सुनीता कवडे आदींनी ही कारवाई संयुक्तिकरित्या केलेली आहे. NCN news, Nashik.